Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
मनसेच्या धैर्यशील पाटलांकडून अपघातग्रस्तांना तातडीची मदत. पाहुयात सविस्तर बातमी. मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हे सायंकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घरी जात असताना सातारा पंढरपूर महामार्गावर असलेल्या खांडसरी चौकात भरधाव दूध वाहतूक करणाऱ्या चारचाकी गाडीनं दुचाकी उडवली. दुचाकी उडवल्यानंतर दूध वाहतूक करणारा भरधाव वेगात दहिवडीच्या दिशेनं निघून गेला. यावेळी दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी झाला तर एकाचा पाय मोडला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन धैर्यशील पाटलांनी तत्काळ रुग्णवाहिकेशी संपर्क साधून दोन अपघातग्रस्तांना उपचारासाठी रुग्णालयात रवाना केले. पळून गेलेल्या दूध वाहतूक करणाऱ्याला दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. धैर्यशील पाटलांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे अपघातग्रस्तांना तत्काळ रुग्णालयात पोहोचवता आले. याबद्दल धैर्यशील पाटील यांच्या तत्परतेचं कौतुक होतंय. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.